व्हिडिओला आपल्या कमेंट करा. काय समजा ते चला लवकर लवकर कमेंट करा. तर मित्रांनो, इकडं आपल्याला आता बरेच फीचर भेटलेत म्हणायचं ह्याला लाईव्हला पण. तर कोणाला जर पैसे पाठवायचे असतील तर ते पण ऑप्शन आता लाईव्हमध्ये चालू झालं आहे मित्रांनो. कोणाला जर आपल्याला म्हणजेच काही मदत म्हणून जर करायची असेल तर मित्रांनो, ह्या गरीब तुमच्या भावाला 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 100 रुपये असं तुम्ही करू शकता मित्रांनो मदत म्हणून. तर चला लवकर लवकर लाईव्हला या पटापट. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, बरेच असे फीचर चालू झाले, जॉईन बटन, पुन्हा नंतर सुपर चॅट, सुपर thanks, असे बरेच व्हिडिओला आपल्या आता ऑप्शन्स चालू केलेले. तर म्हणजेच आपल्याला माहीत नव्हतं, तर माहिती घेऊन माहिती घेऊन मेंबरशिप हे चालू केले सगळं. तर मित्रांनो, तर त्याच्यामुळं जॉईन बटन हे सगळं आपल्या चॅनलला लागलेलं आहे आता समजा म्हणायचं. तर चला, लाईव्ह कुठून कुठून बघताय ते कमेंट करून नक्की कळवा. तर आज शेतावर बसलो मस्तपैकी, दुपारच कडं टाकून झाले आणि आला जेवण केलं, मस्त मटणाची पार्टी केली. तर आपला व्हिडिओ आलेला आहे चॅनलवर, तर ते व्हिडिओ बघा तुम्ही. तर चला आज तर एक कुत्रा इकडं या बसलामध्ये बघू शकता इकडं आठ तर बसला इकडं. तर चला लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो. तर बरेच जण म्हणले तुम्हाला सुपर थँक्सचं ऑप्शन भेटलं नाही का? तर बघा, आता आपण सुपर thanks म्हणजेच आपल्या व्हिडिओला जे खाली येतं आहे बघू शकतो, म्हणजे व्हिडिओच्या खाली थोप म्हणजे thanks म्हणून येतं एक, त्याच्यामधून पैसे पाठवता येतात. तर ते ऑप्शन लावलेलं आहे आपण, म्हणजेच माहिती नव्हती परंतु माहिती घेतली यूट्यूबवर आणि लावले आणि जॉईन बटन ते पण लावले. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जरा ओय हय हय छोरा, चला चला चला, काय करतोस, काय करतोस येऊन बुटं खायचीत का आता? लाईव्हमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर चला लवकर लवकर कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह बघताय. तर आपलं आजचा मटणाची पार्टी शेतामधली व्हिडिओ टाकला आहे, बघू शकता तुम्ही. आता सध्या आपल्या चॅनलवर अपलोड आहे मित्रांनो, आत्ताच 4 वाजता पब्लिक केलेला आहे. तर बघून घ्या व्हिडिओ आणि आवडल्यास कमेंट करा. बापू गेलेत तर फ्यूज गेलेलं मित्रांनो. तर लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर चला लवकर लवकर कमेंट करा मित्रांनो. तर शेतावर बसलोय, आजचा व्हिडिओ मटणाची पार्टी शेतामधली, तर तो व्हिडिओ बघून घ्या मित्रांनो. आणि आपल्या
दादा बोल पशीत.
मोकळं.
मी कोठे?
तर चला, लाईव्ह आहे.
हे बाळूभाऊ इथं ते.
काय?
लाईव्ह द्या म्हणते इथं.
कोण आहे?
बापू.
ठेव.
लाईक देऊ नका चॅनल काय.
तर चला, लवकर लवकर कमेंट करा. ही बघा.
लाईक देऊ नका.
गप ना. लाईव्ह चालू आहे, तुला कळतंय का रे काही? बोल. व्हिडिओ बघा जा, व्हिडिओ बघा जा म्हणा आमची.
काय बोलू? व्हिडिओ बघी जा नका.
बघा जा. हे जरा ह्याला बोलायचं कळत नाही बघा. तर
थांबा, काय ना बघ, काय दाखवा बोल, मी येतो.
कुणाचा? आपलं नाव आहे.
ना.
तर चला, लाईव्ह हे पण बघा आता लाईव्हमध्ये लाईव्ह यायले.
थांबा, आलो.
माझं नाव टाका आणि तिथं ये. माझं चॅनल हुडक आणि तर <clears throat> चला.
आताच होतं तुमचं चॅनल.
सुपर Thanks चालू झालेले. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
लाईक दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर बघा, हे हे असतं आपल्यासोबत शेतामध्ये बघा हे.
मित्रांनो, होय.
तुझ्या शाळेचं नाव?
हं?
हां, बघ चालू झालं. हे लाईव्ह आपलं लाईव्ह बघायला.
आणि मला कसं बोलता येत नाही?
तुला नसतं बोलायचं. हे बघू शकता इकडे लाईव्ह चालू, इकडं मोबाईल दाखवत त्यांनी. हे बघू शकता इथं. हे बघा, तुम्हाला दिसतंय इकडे.
लाईक दे जा.
तर लाईव्ह इकडं म्हणजे दुसऱ्या मोबाईलवर मग पाठीमागं चालतंय.
लाईक दे जा.
हां, म्हणजे पाठीमागं येतं दुसऱ्या मोबाईलवर आणि आपलं चालू असतं लाईव्हमध्ये. हाय, बोला करण साहेब, काय चालू आहे?
काही नाही.
बोला. बसलो शेतामध्ये दैर्या. तर म्हणलं चला थोडंसं लाईव्ह घ्यावं, त्याच्यामुळं मग म्हणलं आता थोडा हा टाईम म्हणून बसलोय. मग चालू आहे कामावून कडेवरून. हे आपले जनावर आहे तिकडं.
लाईक द्या लवकर.
राम Yogi, thank you, thank you भावा, thank you. ते व्हिडिओ बघायला बघा आपले. ते बघा. कोणचा बघू?
बोल.
कालचा व्हिडिओ ती. कालचा व्हिडिओ, कालचा.
मिशन मागविली.
हा, मशीन घ्यायची आता आपल्याला, पाणी बघायची बघा.
<laughs> मी म्हणतो मागविली.
आता थोड्या दिवसामध्ये घेताल, नाहीतर मग पुढल्या वर्षी बुकिंग करायची, कारण या वर्षी आता थोडं सिजनेबल म्हणजे सीझन म्हणा चालू आहे, परंतु काय की पुढल्या वर्षी घेतली म्हणजे सगळ्यांना माहीत पण होती. आणि आतापासूनच आपण सांगतो की आपल्याला पुढल्या वर्षी पाणी बघायची मशीन घ्यायची म्हणून. तर मशीनला 1 लाखां रुपये लागतात मित्रांनो. तर लाईक लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर चला कमेंट करा, कुठून कुठून बघताय लाईव्ह. लाईक केल्याबद्दल धन्यवाद आणि सुपर thanks. आता आपण चालू केले. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बाबू, 546.
Thank you, thank you.
18 फेब्रुवारी 9.
शिवजयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता.
तुम्हाला देतो. तर बघू शकता मित्रांनो, तर चला लवकर लवकर कमेंट करा.
किती लागते?
आपल्या हातात शेताच्या बांधावर झाडं ठेवण्यात आलं मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्या बदल इथं इथं मध्ये ऐकू चाललं त्यांनी. काय नाही, बसलोय शेतामध्ये.
जाऊ ना.
आवाज कमी करू जाते. म्हैस उडी हाणायला लागली तिकडे.
होय. हे कोणाचा बोल आहे?
हो, आहे आहे. आमच्या आडसला करतेत. आमच्या गावामध्ये समाज नाही, त्याच्यामुळं करीत नाहीत.
भिकू भाऊचा.
थोडं फक्त हार हे घालून गप ना.
<laughs> कुठं बी कशी बी.
हा, तर शिवजयंती हार हे घालून सगळं करते, परंतु मिरवणूक ही आमच्या आडसमध्ये होती इकडं.
चला येऊ का?
तर त्याचं काही नाही, पण आमचं गाव सगळं हे म्हणायचं वंजारी समाज आहे आमच्या गावामध्ये सगळा. परंतु तरी पण हार वगैरे घालून आणि बाकी मग आडसमध्ये आमच्या सगळी म्हणजे हे केलं जात आहे. तर ट्रॅक्टर आलं इकडं, ट्रॅक्टर गेलं इकडं. तर आडसमध्ये आमच्या केली जाते बघा साजरी. तर आमच्या गावामध्ये म्हणजे अशी साधारणच केली जाते, हार घालून शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घालून त्यांचं म्हणजे घोषणा केली जाते. तर सकाळी व्हिडिओ काढायचा होता, परंतु राहिला. ते हे बघा, बघायला रील्स तिकडे हाक मारायला कोणतरी तुला सर जपळ. तर मग काय चालू हे? आरडू नको इथं. तर चला, बसलोय शेतामध्ये. मग मग तुमच्याकडं काय चालू आहे सांगा. बऱ्याच जागेवर म्हणजे DJ हे वगैरे लावून पण शिवजयंती साजरी केली जाते. आणि आपल्या चॅनलला आता मेंबरशिप चालू केलेली मित्रांनो. कोणाला जर मेंबरशिप घ्यायची असेल तर बघू शकताय. म्हणजेच आपण नवीन आहे, तर तरी पण जेवढं होईल तेवढं आपण प्रयत्न करू आपल्या मेंबर्सला म्हणजेच सुविधा द्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सुपर thanks जे ऑप्शन असतं व्हिडिओच्या खाली, तर तिकडं जाऊन तुम्ही मला सुपर थँक्समध्ये पैसे पण पाठवू शकताय. म्हणजेच तुमच्या भावाला, गरीब भावाला तुमच्या काही थोडीशी मदत म्हणून. तर असू द्या, तर ज्याची त्याची मर्जी असते ती. तर व्हिडिओ चांगला वाटला तर सुपर thanks असं दिलं जातं आणि मी पण दिलेले बरेच जणांनी. तो चांगला वाटला तर त्याला काही ना काही सुपर थँक्समधून पैसे तेवढंच त्याला हातभार लागतो, त्याच्यामुळं सुपर थँक्समधून पैसे त्यांना पाठवले जातात. आणि तसंच आपण पण आता चालू केलं आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्ही स्क्रोल करून असं साईडला ढकलून पुढल्याकडला असतंय thanks म्हणून, तर त्याच्यामधून पैसे पाठवले जातात मित्रांनो. तर चला, आम्ही रस्त्यावर आहे, त्याच्यामुळं गाड्याचा आवाज येतो. इकडून वरून गाड्या येतात, तिकडून बघू शकता इकडं गाड्या यायला लागल्यात, वाजायला लागल्यात गाड्या. चला, आपण कोठा पण दाखवतो तुम्हाला. बघा आमचा कोठा, आपल्या गरीब भावाचा. बघा, हे हे खिलार गोर आहे आपलं आणि हे आपला कोठा आहे बघा.
हे चवाळी बिवाळी लावली साईडनं, जे बाहेरचा रस्त्याचा ह्या फुफुटा येईल त्याच्यामुळं. आणि हे बघू शकता आंबे आहेत आपल्या कोट्याची एकदम बेस्ट. आणि आंबेली तवर पण आला बाकीच्या. आणि हे बघू शकता कारल्याचं झाड पण इकडे, कारलं पण आले त्याला. आणि बघू सगळं आपलं हे कोट मध्ये आतमध्ये तिकडं म्हणजे हे करण्यासाठी आपल्या जनावरांना चारा कुटी करण्यासाठी. आणि दुसरी गोष्टी शेतामध्ये पण आमच्या इकडे सिंगल फेज आहे. आणि बघू शकता लाईट पण आहे इकडं, बघू शकता लाईट, तर लाईट पण आहे मित्रांनो, बघू शकता इकडं. म्हणजेच शेतामध्ये हे मीटर आहे बघा, बघू शकता तुम्हाला दिसतं इकडे मीटर. म्हणजेच कसं आहे माहिती का की शेतामध्ये संध्याकाळी इचू काड्यामुळं लाईट लागते मित्रांनो, त्याच्यामुळं. पण आपण काही तेवढे श्रीमंत नाहीत मित्रांनो, तर आपण गरीबच आहोत. आणि पण शेतामध्ये कसं जनावरांना इतक्या महागा मोलाचे असते, त्याच्यामुळं लाईट लागते मित्रांनो. आणि तुम्ही पण एक चार्जिंगचा बल्ब का होईना पण हे करीत. तर मित्रांनो तहान लागली तुम्हाला बोलून, तर पाणी पितो थोडं. तर चला, मग अशी काय झालं माहिती का की मटण खाल्लं जास्त, त्याच्यामुळं तहान लागायला लागली. बोला,
चला.
कुठं जायचे?
1000 रुपये कमवायला दररोज छापायला तो व्हॉट्सअपला.
हा.
1000 रुपये.
आव हा येतील हजार, कवा ना कवा येणारच आहेत.
अरे आता कड्यावर चालू म्हणत येतील म्हणजे मला होत नाही काय करायचं?
येतील येतील.
चालू 1000 रुपये रोज.
हो, तर त्यांचं म्हणणं आहे की 1000 रुपये रोज कमावा लागलास, तर कड्यावर जातो ना, त्याच्यामुळं रोज 2 कडे जर टाकले तर 1000 रुपये होतील. परंतु सध्या एकच कडे आहे आणि तुमच्या आशीर्वादानं आता 2-4 दिवसामध्ये 2 कडे पण चालू होणार आहेत. तर मग काय चालू आहे सगळ्यांचं सांगा, म्हणून आपलं म्हणलं चला थोडं वेळ घ्यावं आपलं लाईव्ह, तर त्याच्यामुळं लाईव्हला आलो थोडं. तर सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून. तर चला मग अजून कोण आहे पण संध्याकाळी लाईव्हला या बघा सगळेजण. तर संध्याकाळी लाईव्ह करतोय मी, तर 8 वाजता, 7 वाजता, 8, 7:30 वाजता लाईव्ह चालू होईल. तर आपला व्हिडिओ पण बघून घ्या. आजचा पार्टी करायला आम्ही शेतामध्ये पार्टी केलेली आहे. तर बघा व्हिडिओ ते पण. तर उद्यापासून रेग्युलर आपले रोजच्याप्रमाणे आपल्या बोरवेलचे काही ना काही माहिती आपली तुमच्यापर्यंत पोहोचत राहते, त्याच्यामुळं उद्यापासून आपले रेग्युलरमध्ये बोरचे व्हिडिओ येतील. तर आज थोडा ठेपा दिला बोरच्या व्हिडिओला, म्हणलं थोडं वेगळा थोडी पार्टी टाकली व्हिडिओ. तर चला अजून काय म्हणताय तुमच्याकडे सांगा. आणि दिवस मावळायला गेला मित्रांनो.
चला, अजून काय म्हणताय सांगा. तर लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आपले बैल आहेत बघा इकडं. का रे गुन्ह्या गुन्ह्या गुन्हा. तर बैल आहे मित्रांनो आणि इकडं कुत्रं पण बसले बघा हे. का रे ए टोम्या टोम्या बघा बघतंय. तर असू द्या, चला अजून काय चालू तुमच्या शेतामध्ये सांगा काम. तर आपलं तर चालू आहे बघा तसं सध्या आपला ज्वारी सॉरी बाजरीमध्ये पाणी चालू केलेलं आहे आणि पाणीच आता म्हणजे पिंकलरला लावलेलं आहे, त्याच्यामुळं आताच बघून आलो, थोड्या वेळ झालं. आणि आपलं कडं एक असल्यामुळं दुपाराच होतं इकडं, पण दोन असलं तर दिवसभर जातं आहे. तर चला तुमचे पण कामं सांगत आपल्याला काय काय चालू आहेत आणि कोणाकोणाचे बोर फेल गेलेत किंवा कोणाचे बोर घ्यायचे तर आमच्या जवळपास जर असतील तर आम्ही तुम्हाला पॉईंट काढून देण्याचं काम पण केलं जाईल. तर चला लवकर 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 कमेंट करा. हे आमच्या पाठीमागं ऊसतोड येतं कामगार म्हणजेच कोयतेवाली. तर इकडे पाठीमागं दिसते तुम्हाला कोपी आहे. तर चला लवकर लवकर कमेंट करा. आणि तुमच्याकडे काय चालू आहे सांगा सध्याला, म्हणजे शेतामध्ये काय काय कामं चालू आहे तुमचे. तर जेवण फुल झालेलं आहे मित्रांनो. आता सध्या उगं मस्त झोपा वाटायला लागले, पण तो म्हणलं चला थोडं वेळ लाईव्ह घ्यावा तुमचं, संध्याकाळी लाईव्ह घेता येते अजून. तर चला मित्रांनो संध्याकाळी भेटू मग. आता म्हणलं उगं थोडं 10-15 मिनटं घ्यावं लाईव्ह, त्याच्यामुळं आता चला भेटू दुसऱ्या लाईव्हमध्ये आता संध्याकाळी. तोपर्यंत रामकृष्ण हरी.